मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता किती वाढणार समोर आली नवीन आकडेवारी व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेटले असाल चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर आलेली आहे जर तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून अथवा मित्रपरिवारामधून कोणी सरकारी कर्मचारी म्हणून सेवा देत असेल तर तुमच्यासाठी ही बातमी विशेष आणि खास ठरणार आहे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता अर्थातच वाढीचा लाभ मिळतो पहिल्या सहा माहीत म्हणजेच जानेवारी ते जून आणि दुसऱ्या सहा माहीत म्हणजे जुलै ते डिसेंबर या कालावधीत सरकारी नोकरदार मंडळीला महागाई भत्ता लाभ दिला, दिला जात असतो सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे आता जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्त्यामध्ये किती वाढ होणार हा मोठा प्रश्न संबंधितांच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे अशातच आता महागाई भत्ता संदर्भात एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे जसं की आपणास ठाऊकच आहे की महागाई भत्ता वाढ ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारावर ठरवली जाते दरम्यान केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माहे नोव्हेंबर दोन हजार पर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत जुलै ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या ए आय सी पी आयच्या निर्देशांकाचा विचार केला असता डी एमध्ये चार पॉईंट चार पॉईंट नव्वद टक्क्याची वाढ होणे अपेक्षित आहे विशेष म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीस चे निर्देशांक येणे बाकी आहे यामुळे यावेळी महागाई भत्त्यात पाच टक्क्याची वाढ होणे जवळपास फिक्स असल्याचे मत जाणकार लोकांच्या माध्यमातून व्यक्त होत आहे अर्थातच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी दोन हजार चोवीस पासून पाच टक्क्याची वाढ होऊ शकते सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छेचाळीस टक्के एवढा असून यामध्ये आणखीन पाच टक्के म्हणजेच hmm. महागाई भत्ता एक्कावन्न टक्क्यावर जाण्याची शक्यता जाणकार लोकांच्या माध्यमातून व्यक्त केलेली जात आहे मिळालेल्या माहितीनुसार एप्रिल महिन्यात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत दरम्यान सार्वत्रिक निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर झाले की लगेचच देशात आचारसंहिता लागू होणार आहे यामुळे आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची आणि महागाई भत्ता वाढीची घोषणा होणार असा दावा काही मीडिया रिपोर्ट मध्ये केलेला जात आहे एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला मोदी सरकार आपल्या दुसऱ्या कार्यकाळातील शेवटचा सा अर्थसंकल्प सादर करणार असून या अर्थसंकल्पातच महागाई भत्ता वाढी घोषणा होऊ शकते असे देखील मत काही तज्ज्ञांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आले आहे यामुळे आता महागाई भत्ता वाढीची घोषणा केव्हा होते हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे धन्यवाद